politics news, विधानसभेचा महासंग्राम.
एम आय एमचे उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. मोठ्या संख्येनं दलित आणि मुस्लिम बांधव उपस्थित. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराचा धूमधडाका सुरू असून आज एम आय एम पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या प्रचार शुभारंभाचा नारळ फुटला. सकाळपासूनच त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि माजी आमदार डॉक्टर एन आर पाठक यांना पुष्पहार अर्पण करून हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्याला गलेफ अर्पण करून महिला आणि लहान मुले तसेच वयोवृद्ध यांच्या हातून नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी त्यांनी मिरजमधील मुजावर गल्ली, सौदागर गल्ली, बेपारी गल्ली, बागवान गल्ली, पीर नालसाब चौक मार्गे मिरजेच्या किसान चौक येथील लक्ष्मी पुतळा येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी बोलताना सांगितले की मिरजकर नागरिक हे कोणाला कधी डोक्यावर घेतील आणि कोणाला कधी पायात घेतील हे आजपर्यंत समजले नाही. मिरज घडवण्यामागे ज्या अपक्ष आमदारांचा हात होता, डॉक्टर एन आर पाठक, गरजू आणि गोरगरिबांचे कैवारी मोहम्मद काझीबाबा, राजकारणातील चाणक्य इलियास नायकवडी, दलितांचे नेते आणि कैवारी विवेकरावजी कांबळे, बापूसाहेब जामदार, शिवाजीराव धुळुकुळू, देवाप्पांना आवटी यांनी मिरज घडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. मिरजकर नागरिकांनी गरीबातल्या गरीब माणसाला देखील आमदार केला आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
त्यामुळं माझी उमेदवारी ही मिरजेच्या विकासासाठी असून ज्यांनी पंधरा वर्षे झाली मिरजेचा विकास केला असे म्हटले आहे त्यांनी महेश कांबळे यांचा एवढा दसका घेतला आहे की त्यांना मिरजेतील गल्लीबोळात प्रचार रॅली काढून फिरावं लागत आहे, अशी टीका देखील महायुतीचे उमेदवार सुरेश खाडे यांच्यावर केली आहे.
साठेंचा, डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
तर ज्या बाळासाहेब ठाकरे यांनी बाबरी मस्जिद पाडली म्हणून अभिमानाने सांगितले अशा पक्षाचे उमेदवार तानाजी सातपुते यांच्यावरही महेश कांबळे यांनी टीका केली. यावेळी भीमसैनिक, दलित, मुस्लिम समाजातील महिला आणि पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जगद्गुरु बसवेश्वर महाराजांचा.
पण पण बघणार नाही. पण त्यांचाच एक भाऊ असलेला शिवसेना पक्ष उद्धव ठाकरे गट, त्यांचा उमेदवार तानाजी सातपुते सुद्धा इथं निवडणूक लढतोय. मला सगळ्यांना आठवण करून द्यायची आहे, एकोणीसशे ब्याण्णव ला जेव्हा बाबरी मस्जिद पाडली तेव्हा याच बाळासाहेब ठाकरेंनी छाती ठोकून सांगितलं होतं, बाबरी पाडल्याचा आम्हाला गर्व आहे. आणि त्याच बापाच्या पायावर पाव ठेवून मुख्यमंत्री झाल्यावर उद्धव ठाकरेंनी विधानसभेमध्ये सांगितलं बाबरी आम्ही पाडल्या. मग मिरजेची जनता काय बाबरी मस्जिद पाडणाऱ्याला मतदान करणार आहे काय? का भारतीय जनता पक्षाला करणार आहे? या जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांना मिरजेतून हटवायचं असेल तर मिरजकरांचं ठरलंय, त्यावेळेला वारं फिरलंय आणि मिरजकरांचं ठरलंय आणि पतंगीला आणायचं हे सगळ्यांचं ठरलंय. आज सुरेश खाडेंना बेडगेच्या बाबासाहेब आंबेडकरांच्या आमच्या नावाच्या कमानीला दहा मिनिटात तो प्रश्न सुटू शकला असता, पण जाणून बुजून आमच्या माता भगिनी बांधवांना समाजाला वेठीस धरून पुणे मुंबईपर्यंत आम्हाला चालत जायला लावलं न्याय मागण्यासाठी. त्यामुळं शिवसेना असेल, भाजप असेल, बौद्ध समाज, आंबेडकरी समाज, मातंग समाज हा यांना मत देईल ह्या भ्रमात त्यांनी राहू नये. आज समाज एकवटलेला आहे, समाजाला ओळखून चुकलंय की आपल्या हक्कासाठी झगडणारा नेता कोण आहे. त्यामुळं आज मी काही जास्त बोलणार नाही. पुन्हा एक आपली मोठी सभा होणार आहे, त्या सभेमध्ये सुरेश खाडे असेल, तानाजी सातपुते असेल, त्यांचा मोठ्या प्रमाणात समाचार घेतला जाणार आहे. त्यामुळं आज मी सर्व माझ्या समाज बांधव भगिनी, लहान आमच्या मुली, आमच्या भगिनी, बारक्या पोरी आमच्या, मला पण दोन मुलीच आहेत, तसं माझ्या आलेल्या सगळ्या लहान मुली, सगळ्यांचे मी आज आभार मानतो. मिरज तालुक्यातला बेडगसह ढवळी असेल, म्हैसाळ असेल, बेडग, आरग, लिंगनूर, खटाव, सलगर, बेळंकी, प्रत्येक गावात आज काही मोजके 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 कार्यकर्ते आपल्या प्रचार सभेच्या सुरुवातीला आलेले आहेत आणि आपला जो प्रचाराचा शुभारंभ आज झालेला आहे आणि आपला प्रचार हा गनिमी काव्याच्या रूपाने सुरू आहे. आपल्याला भाड्यानं तीनशे पाचशे रुपयानं लोक आणून गर्दी दाखवून चर्चा घडवायची नाही, तर प्रामाणिकपणानं जे कार्यकर्ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचतात अशी लोक मी मिळवलेली आहेत आणि तीच आपल्याला ह्या दोन हजार चोवीसच्या आमदारकीच्या निवडणुकीत विजयी करणार आणि आमदार करणार एवढा विश्वास बाळगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.